भाजप प्रवेशावर योग्य वेळी निर्णय घेणार असं नवनीत राणांचे वक्तव्य समोर आलंय. भाजप प्रवेशाच्या चर्चांवर खासदार navneet rana यांनी सावध भूमिका घेतली आहे. उद्याच्या भाजपच्या मेळाव्याला उपस्थित राहणार असल्याचं सुद्धा राणांनी सांगितलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे.
आमचा जेवढाही निर्णय असते तो योग्य वेळीच असते. जेही चर्चा आहे, चर्चेमध्ये navneet rana आणि रवी राणांजींची चर्चा हा पूर्ण महाराष्ट्रभर चालतात. आम्ही काही बोललो तरी चर्चेमध्ये असतो, नाही बोललो तरी असतो. आणि जेव्हाही कोणताही निर्णय आम्ही केला आणि आम्ही NDA सोबत त्यांच्यासोबत आहेच, तर त्याच्यामध्ये काही नवल वाटण्यासारखं काहीच नाही आहे. आणि उद्या आमचे यंगस्टर्स लोकांची आणि आम्ही one of the youngster as a member of parliament me represent करते आणि आमचे NDAचे घटक म्हणून मी त्या मंचावर राहणार आहे.